ऐकून धक्का बसेल, कारण कंपन्यांचं ठीक आहे, पण हॉस्पिटलनं सुद्धा electoral bond खरेदी केले होते, राजकीय पक्षांना देणगी दिलेली. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर SBIनं सादर केलेली निवडणूक रोख्यांची माहिती निवडणूक आयोगानं संकेतस्थळावर जाहीर केली आहे. या बॉन्ड्समधून भाजपा, काँग्रेससह विविध पक्षांना देणग्या मिळाल्यात. कोणत्या पक्षांना किती देणग्या मिळाल्यात आणि कोणत्या कंपन्यांनी किती बॉन्ड्स खरेदी केलेत, हीच आकडेवारी पाहायची आहे. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. निवडणूक आयोगानं त्यांच्या वेबसाईटवर शेअर केलेल्या डेटामध्ये 12 एप्रिल 2019 पासून 1000 ते 1 कोटी रुपयांच्या इलेक्टोरल बॉन्डच्या खरेदीबाबत माहिती दिली आहे. यामध्ये ज्या कंपन्या आणि व्यक्तींनी इलेक्टोरल बॉन्ड्स खरेदी केले होते त्यांचा तपशील देण्यात आलाय. इलेक्टोरल बॉन्डमधून भाजपला 6060 कोटी रुपये, तृणमूलला 1609 कोटी, काँग्रेसला 1421 कोटी रुपये मिळाल्याची माहिती निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या SBIच्या अहवालातून समोर आली आहे. तर एकूण बॉन्ड्समधून 47% रक्कम भाजपला मिळाली आहे, तर शिवसेनेला 316 कोटी मिळाल्याचं या अहवालात म्हटलंय. राजकीय पक्षांना गोपनीय देणग्या देणाऱ्या इलेक्टोरल बॉन्ड योजनेच्या फक्त 3 खरेदीदारांनी एकूण 2744 कोटी रुपयांचे रोखे खरेदी केली आहेत. तर 20 कंपन्यांनीच तब्बल 5420 कोटी रुपयांचे रोखे खरेदी केले आहेत. इलेक्टोरल बॉन्डद्वारे निवडणूक देणग्या मिळवणाऱ्यांमध्ये Bhajpa, Congress, AIADMK, BRS, Shiv Sena, TDP, YSR Congress आणि इतर राजकीय पक्षांचा समावेश आहे. तर स्टील किंग लक्ष्मी मित्तल व्यतिरिक्त सुनील मित्तल यांच्या भारती एअरटेल, अनिल अग्रवाल यांच्या Vedanta limited, ITC, Mahindra and Mahindra यांसारख्या कंपन्यांची नावं निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जाहीर करण्यात आलेल्या तपशिलांमध्ये पाहायला मिळतील. या यादीमध्ये सर्वात जास्त बॉन्ड्स खरेदी करणाऱ्या कंपन्या कोणत्या आहेत त्या देखील पाहूयात. तर फ्युचर गेमिंग 1368 कोटी, मेघा इंजिनिअरिंग 966 कोटी, क्विक सप्लाय चेन 410 कोटी, वेदांत लिमिटेड 400 कोटी, हल्दिया एनर्जी 377 कोटी, भारती समूह 247 कोटी, SL mining 224 कोटी, वेस्टर्न UP power transmission 220 कोटी, केवेंटर फूड पार्क इन्फ्रा 194 कोटी, मदनलाल लिमिटेड 185 कोटी. यामध्ये फ्युचर गेमिंग या कंपनीनं सर्वाधिक म्हणजेच 1368 कोटी रुपयांचे रोखे खरेदी केले आहेत. इंटरेस्टिंग बाब अशी आहे की पहिल्या 3 मध्ये 2 कंपन्या अशा आहेत ज्यांची नावं आपण ऐकली देखील नसतील. तर लुधियानाची lottery company future gaming and hotel सर्व्हिसेसनं 1368 कोटी रुपयांचे सर्वाधिक बॉन्ड खरेदी केली आहेत. ही कंपनी 2022 मध्ये प्रकाश झोतात आली, जेव्हा ईडीनं तिच्या विविध युनिटच्या 409 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केलेली. युपीच्या गाझियाबादच्या यशोदा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलनं 162 बॉन्ड्स खरेदी केले होते.
ज्यात बहुतेक बॉन्ड 1 कोटी रुपयांचे आहेत. बजाज ऑटोनं 18 कोटी रुपयांचे बॉन्ड्स, बजाज फायनान्सनं 20 कोटी रुपयांचे, इंडिगोच्या 3 कंपन्यांनी 36 कोटी रुपयांचे बॉन्ड्स, तर स्पाइस जेटनं 65 लाख रुपयांचे आणि इंडिगोच्या राहुल भाटिया यांनी 20 कोटी रुपयांचे बॉन्ड्स खरेदी केले आहेत. इलेक्टोरल बॉन्ड किंवा निवडणूक रोखे ही राजकीय पक्षांना देणगीच्या रूपात पैसे देण्याचं एक माध्यम होतं, जे आता खरं तर रद्द करण्यात आलंय. याद्वारे कोणत्याही भारतीय नागरिकाला किंवा कॉर्पोरेट कंपन्यांना ठराविक रकमेचे electoral bond खरेदी करून ते एखाद्या मान्यताप्राप्त राजकीय पक्षाला पक्षनिधी म्हणून दान करता येत होते. भारताचा कोणताही नागरिक किंवा कंपनी SBIच्या निवडक शाखांमधून त्यांची खरेदी करून त्यांना हव्या त्या पक्षाला हे पैसे दान करू शकत होते अनामिकपणे. पण 15 फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयानं electoral bond योजना असंवैधानिक ठरवली आणि रद्द केली आणि 12 मार्च पर्यंत सर्व तपशील निवडणूक आयोगाला शेअर करायला सांगितलं. SBIनं खरं तर सुप्रीम कोर्टात इलेक्टोरल बॉन्डशी संबंधित माहिती शेअर करण्याची मुदत 30 जूनपर्यंत वाढवण्याची विनंती केली, पण सुप्रीम कोर्टानं ही मागणी फेटाळून लावली आणि आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर SBIनं सादर केलेली इलेक्टोरल बॉन्डची माहिती निवडणूक आयोगानं संकेतस्थळावर जारी केली आहे. या इलेक्टोरल बॉन्डबद्दल, कंपन्यांबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.